मुंबईमधील churchgate स्टेशनवरील रेल्वे कर्मचाऱ्यांचं कॅन्टीन बंद करण्यात आलंय. गेल्या आठवड्यामध्ये दुकानाला लागलेल्या आगीच्या घटनेनंतर रेल्वे प्रशासनानं हा निर्णय घेतलेला आहे. कॅन्टीन बंद झाल्यामुळे रेल्वेमधील गार्ड आणि इतर कर्मचाऱ्यांचे जेवणाचे हाल होत आहेत. कॅन्टीनमध्ये पश्चिम रेल्वेचे 500हून अधिक कर्मचारी जेवण करत होते. रेल्वे प्रशासनानं कॅन्टीन बंद करण्याचा निर्णय घेतल्यानं कर्मचाऱ्यांची मात्र गैरसोय झाली आहे.
churchgate रेल्वे स्थानकावरती असलेलं कॅन्टीन अद्यापही बंद असल्याचं पाहायला मिळतंय. आपण त्याच कॅन्टीनच्या बाहेर आहोत. churchgate रेल्वे स्थानकावरती हे कॅन्टीन आहे. गेल्या आठवड्यापूर्वी या कॅन्टीनला आग लागल्याची घटना आहे ती या ठिकाणी घडलेली होती आणि त्यानंतर रेल्वे प्रशासनाकडून हे कॅन्टीन बंद करण्याची जो निर्णय आहे तो घेण्यात आलेला होता. गेल्या अनेक कर्मचाऱ्यांचं या ठिकाणी जेवणाची व्यवस्था आहे ती होती, त्यांना बसण्याची व्यवस्था होती, परंतु हे कॅन्टीन बंद असल्या कारणामुळे त्यांची कुठेतरी गैरसोय होताना पाहायला मिळते आणि ह्याच कॅन्टीन आहे ती लवकरात लवकर दुरुस्त करून सुरू करण्याची मागणी आता कर्मचाऱ्यांकडून करण्यात येते. आपण पाहिलं तर दररोज 500 पेक्षा जास्त रेल्वे कर्मचारी तसेच रेल्वे गार्ड या ठिकाणी येऊन आपला डबा खायचे, या ठिकाणी त्यांची जेवणाची व्यवस्था होती, परंतु आता हे कॅन्टीन बंद असल्यामुळे त्यांची जेवणाची व्यवस्था आहे ती होत नाहीये. त्यामुळे लवकरात लवकर हे कॅन्टीन सुरू करण्याची मागणी आहे ती रेल्वे कर्मचाऱ्यांकडून करण्यात आलेली आहे आणि तसंच निवेदन देखील त्यांच्याकडून देण्यात आलेलं आहे. त्यामुळे कधीपर्यंत हे कॅन्टीन सुरू होत आहे हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. सतीश कदमसह निखिल चव्हाण, pudhari news, मुंबई.